बनी गिफ्ट शोधते. पहिला व्यक्ती जो मला गिफ्ट करतोय काहीतरी. अच्छा, असं. पप्पा, शादी नहीं हो रही, इधर पप्पा हो रहा है.
मला माहिती.
आपण कधी असं आदित्यला काम
अरे गप्प बस जरा.
पण नाहीये.
ऐक ना आदित्य, जर प्रँक असेल तर चालेल तर मला.
त्यामुळे त्यामुळे हा शॉट आहे असं काय.
Congratulation.
Thank you.
तू कोणत्या टीम मध्ये, गर्ल, बॉय?
अरे हा, याला मुलगा होते, याला मुलगी होते.
काकू.
जय महाराष्ट्र बाबले, एकदा परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉग मध्ये. सांगलीकर, मी आता सांगलीमध्ये म्हणून असं बोललो, पण ठीक आहे. आता हा इंट्रो पार्ट शूट करतोय आपण. आता कुणाचे रिॲक्शन राहिलेत? आपल्या बनीच्या आणि हिंदवीच्या. सो त्यांची रिॲक्शन ह्याच्यामध्ये तुम्ही पुढे बघणार आहे. फक्त मी तुम्हाला सांगतोय की मी ती कुठे घेतली, कशी घेतली वगैरे, ठीक आहे. आत्ता मी सांगलीमध्ये आलो आपल्या A7च्या ब्रांच व्हिजिटला. आणि लास्ट टाइम जसं तुम्हाला मी फ्रांचाईज इन्क्वायरीबद्दल बोललो होतो, त्याच्यामुळे तुमचेच कॉल आले. सो मी आपल्या दोन सबस्क्रायबरला आपल्या एका कोल्हापूरच्या फ्रांचाईज, त्यांना कोल्हापूरमध्ये फ्रांचाईज करायची आहे, सो त्यांना इथं भेटणार आहे उद्या. त्यामुळे मी आज सांगलीमध्ये स्टे करतोय. हे याचसाठी सांगतोय की काळजी करू नका, तुमचे सगळ्यांचे मेसेज आलेले बघितलेत मी. ज्यांना ज्यांना स्वतःचा व्यवसाय चालू करायचा आहे, I know, मला पण जेव्हा मी सुरुवात केली होती तेव्हा मला पण असं वाटत होतं की काहीतरी कोणी गाईड करावं, सपोर्ट करावं. सो तुमच्यासाठी मी आहे, काळजी करू नका, विश्वास ठेवा. सध्या कापड उद्योगासाठी खूप गोल्डन चान्स आहे हा. आपण एकत्र काम केलं, तुमच्या इथे A7ची फ्रँचाईज चालू करू आणि राडा करून टाकू मार्केटमध्ये, जबरदस्त मजा येईल. आता एक्सपिरियन्स पण आलेला आहे की फ्रँचाईज चालवायची कशी, कसं काय करायचं, कसं काय करायचं, सगळं ते समजलेलं आहे. जे दोन नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत, अजून पण सांगतोय, तुम्हाला इंटरेस्ट असेल त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्या इथं आपण आपल्या A7ची फ्रँचाईज चालू करू. आणि आता ही रिॲक्शन कधीची आहे? ज्या दिवशी आम्ही विजयच्या लग्नाला चाललो होतो त्या दिवशी हिंदवीचा मला फोन आला होता की मी पण येते, आपण सोबत जाऊ. म्हटलं ठीक आहे, सोबत जाऊ, चला. मला भेटलेच म्हणजे मला फोन करावा लागणार नाही कुणाला. आणि मी बनीला ऑलरेडी फोन केला होता की तू किती वाजेपर्यंत येणार आहे वगैरे लग्नाला. मला माहिती होतं की ती पण येणार होती ऑब्व्हियसली. सो मग आम्ही जेव्हा लग्नाला चाललो होतो तेव्हा Hindavi घरी आली होती. तिथे मी तिला ते मिस्ट्री बॉक्स दिला गिफ्ट म्हणून. आणि तिला काय बोलून दिलं मला आठवत नाही, मलाच व्हिडिओ बघावा लागेल आता की तिला काय म्हणून दिला. प्लस मग नंतर लग्नाला गेल्यानंतर बनीला मी बाजूला घेऊन आलो, पूर्ण लग्नातनं बाजूला घेऊन आलो. एका ठिकाणी आम्ही थांबलो आणि तिला पण काय बोललो मी, तिला बहुतेक बोललो तुझ्या नवीन घराचं गिफ्ट आहे, हां असंच बोललो. तर मला माहिती, तुम्हीच बघा आता काय बोललो, मला आठवत नाही. एवढं खोटं बोललो मी ती रिॲक्शन घेण्यासाठी भारी भारी. सो ते बघा तुम्ही, कसं वाटतंय सांगा. आणि ह्या रिॲक्शन अजून संपलेल्या नाही आहेत, अजून भारी आणि जबरदस्त रिॲक्शन तुम्हाला ह्याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. सो आत्ता ह्या रिॲक्शन बघून घ्या, कसे वाटतात आपले रेग्युलर ब्लॉग्स कमेंट करून सांगा. धन्यवाद.
ची एक अशी ट्रिप व्हायला पाहिजे लय, की खूप दिवस झालं भेटलो, गेट टुगेदरची गरज आहे आम्हाला.
Trip. ते तर आहेच, पण काम Hindavi प्रत्येकाचे टाइम.
होतच राहतील, होतच राहतील.
मला हा तर प्रॉब्लेम बोलायचाच आहे ब्लॉग मध्ये.
लाईफ निकल के जाएगी बनी, तू जाए वही का मजा ले.
मेन प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का गाईज, की आम्ही काहीतरी प्लॅन करायचा विचार जरी केला ना तर प्रत्येकाच्या आता प्रायोरिटी चेंज झालेल्या आहेत कामामुळं, सगळ्या गोष्टींमुळं. मग ते प्रत्येकाचं मॅनेज करून एकत्र तो टाईम येणं थोडंसं अवघड जातं. पण तरी पण असं आदनमधनं काय ओकेजन असेल की भेटणं होतं ना.
हा, मी तर गोवा ह्यांच्यामुळे मी आजपर्यंत गोवाच बघितलं नाही. काय आहे का गोरा आहे. हा, जिगर्स जायचंय, जिगर्स कधी कधी जायचंय. त्याचं लग्न होऊन 2 वर्ष झाली लग्नाला आता, पण आम्ही काही गेलेलो नाही.
होणार आहे, डोंट वरी.
आणि याच्या लग्नाच्या आधी प्लॅन केला होता. मी नांदेड सिटीतून जाऊन पण 4-5 वर्ष झाली, पण आम्ही गेलेलो नाहीये.
येस, 3 वर्ष झाले असेल, 3 वर्ष, 3 वर्ष झाले असतील.
आता एक प्लॅन करतोय आम्ही, बघू तो वर्क होतोय का.
येस, बघू, let's see. इधर नारू, let's motivate Hindavi now.
काय काय आहे, काय आहे?
काय नाही, छान वाटलं असं काय वाईट नाही.
टाइम मशीन बिशीन काय?
नाही नाही, वाईट नाहीये हे तर मी गॅरंटी सांगतो नाहीये.
ऐक ना आदित्य, जर प्रँक असेल तर सांग.
शपथ, देवा शपथ, देवा शपथ, प्रँक बिंक नाही.
हा.
तुला चांगलं वाटेल, मस्त वाटेल 100%, हे शुअर आहे.
हा, ठीक आहे, डन डन. हा.
थांब जरा चेक करू द्या.
आई ग,
मी तुझ्या समोर उघडतो, काही विषय नाही.
अरे.
फक्त मला तू बरोबर नोट पण लिहिली ना तुझ्यासाठी वरती, तर ती एक्झॅक्ट ही.
हात नाही लावणार मी, हात पण मला याच्यावर विश्वास नाहीये.
अरे तू ही जे काय प्रॉब्लेम आहे ती 18च्या ब्लॉग मध्ये जाऊन प्रँक प्रँक खेळला त्यामुळे
ट्रस्ट इश्यूज झाले जरा मला.
हा शॉर्ट आहे.
त्यांनी सापच आणलेला बाई डायरेक्ट.
हे बघ, असं ओपन कर आणि पहिलं वाच आणि मग सी your gift. थांब की जरा,
नाही, थांब, मला भीती वाटते.
तुझ्या हातात तर देऊ दे. अरे
थांब, थांब.
मी तुला काय बोललो, प्रँक नाहीये 100% नाही, शपथ प्रँक नाहीये.
मोटिवेशन आहे.
हा, तुला छान वाटेल, मस्त वाटेल, भारी वाटेल तुला, असं म्हणजे तुला पण चांगलं वाटेल असं वाटेल. अरे मी खरं बोलतोय का सांगा आता, खरं शपथ, खोटं नाही, शपथ खोटे केली का डायरेक्ट? बघ, वाईट नाहीये आणि काय असं प्रँक टाईप काहीच नाहीये.
हा, ओके, भगवानजी बचा लो. ठीक आहे.
काही नाही रे, असं ओपन कर, असं ओपन कर.
ओ my God, दिसलं मला काय आहे ते खाली.
हा,
ओ my God, आधी आधी खायचं बघितलं.
अरे why my God my God काय करते इथं असं करायचं.
Oh my God, seriously? Congratulation.
अरे बाप.
Hindavi काकू.
अरे बाप रे, सुरुवात माझ्यापासून केली का?
नाही नाही, तू सेकंड लास्ट नाही, थर्ड लास्ट आहे.
Oh my God.
मला जसे असे मी कसं ठरवलं माहितीये का की जो मला एकदम नॅचरली कुठेतरी भेटेल ना त्याला देणार मी.
हा. हा.
मी असं ठरवून काहीतरी बोललो ना.
कसली भारी गुड न्यूज आहे. माझी रिअल रिॲक्शन भेटली, ओव्हर रिॲक्ट नाही.
ए नेहाला बोलव ना, नेहा.
नेहाला बोलवा ना.
हा पहिला तोंड गोड करा, तोंड गोड करा
तोंड गोड करूया. मला जरा डाऊट आला होता, म्हणजे हा आता नाही, काहीतरी ब्लॉग का काहीतरी पाहून.
आधी. अरे वा, काजू कतली. हा हा हा, कॉंग्रॅच्युलेशन.
काजू कतली. Thank you. काय सरप्राईज दिलंय. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
हिला मीच बसून भेटते कारण माझी जरा जास्तच आहे.
टांगा पलटी. हे तुझ्याकडेच ठेव. बॅग मध्ये बसेल का? नाही बसणार ना?
नाही, बसेल बसेल.
नाही तर मग जाताना घेऊन जायचं ठेवून देतो.
नाही बसेल.
बापरे, मला नको, मी आता घरात करेल.
खूपच मोठी गुड न्यूज दिली आहे मला.
हा
खूपच मोठी गुड न्यूज दिली आहे मला.
थोडेच महिने राहिलेले आहेत गाईज.
Yes,
5 months.
Yes, 5 months.
excited आहे मी खूप.
काय चहा वगैरे आता चला.
नाही नाही, हेच खूप झालं. तू कोणत्या टीम मध्ये, गर्ल बॉय?
असं काय नाही, दोन्ही पण बेस्ट आहे माझ्यासाठी.
3.
जे काय ते पहिलं असणार आहे घरात.
गर्ल. तू गर्ल ना?
नाही, असं काही नाही, असं काहीच नाही.
असं काहीच नाही.
असं चूज नाही करू शकत आपण. असं वाटतं दुसऱ्यांच्या वेळेस वाटतं की आपण अरे हा याला मुलगा होते, याला मुलगी होते, पण मग आपल्या वेळेस आपण नाही चूज करू शकत.
हा हा हा, तू हा हा, पण असं असं होण्या बाबतीत नाही, बट एखाद्याचं फेवरेट असतं नाही का, की हा मुलीचे जास्त लाड, मुलाचे जास्त लाड असं.
नाही पण तू जसं बोलली ना आता की हा मुलगी होते किंवा काय, असं कोणी माझ्या मित्रांमध्ये कोणाचं झालं तर मी पण असं विचार करतो, ए ह्याला आहे ना मुलगा होते, ह्याला आहे ना मुलगी होते.
हा. हम्म. हम्म.
पण आता जेव्हा माझा टाइम आला तेव्हा मला नाही चूज करता येते.
कन्फ्युजन होतं ते, म्हणजे कन्फ्युजन असं नाही, जे होईल ते आपलं आहे ना, म्हणजे
हा की मला मुलगीच हवी आहे, मला मुलगाच हवा आहे, असं नाही होते.
काय पण होऊ दे.
काही पण असणार ते माझं
काकू काकू नवी काकू.
नाही तर मावशी पण चालेल.
हा काही चालेल. आजी बिजीला का देऊ? भारी प्रँक.
ऑलरेडी गाईज, आणि मी काय बोललो तुम्हाला की मी कुणालाच ठरवून नाही सांगत, जो मला जसा भेटतोय किंवा काहीतरी नॅचरली कुठेतरी भेटलो. समजा आता हे कसं कुठेतरी जायचं होतं पण हिंदी म्हणले आपण जाऊ, तर आता तसं एकदम नॅचरली सगळं झालेलं आहे. नाही तर मी कुणाला फोन करून बोलायचं ना मी येतोय, तर यांच्या डोक्याला लगेच वाटलं असतं.
मग डाऊट आला असता. हे खूप नॅचरली म्हणजे अनएक्सपेक्टेडच होतं.
मी इवन कुणालाच नाही, मी विश्ल्याला पण फोन करून नाही म्हणलं की ये मला काय सांगायचं किंवा बोलायचं काय रे, काय नाही.
तू काका होणार आहे.
त्यांचं झालं घेऊन.
तू येतेस ना?
नाही ती कुठं तिला ट्रॅव्हलिंग नाही सांगितलं.
नाही नाही, मला ट्रॅव्हल नाहीये.
हा बोलला आवडते, मला वाटलं येते.
हा मग तिला डायरेक्ट समोर आणला असतं तर ती डायरेक्ट ढेर दिसती ना.
काय
सर काय इच्छा तुम्ही बघत राहा.
सबस्क्रायबर्स काकू आणि काका होणार आहेत सगळे.
ए हो, हे तर विसरलोच भाई. सगळे सबस्क्रायबर पण आपले काकू, काका, मावशी, आत्या, व्हॉटएव्हर ते तुम्ही सगळे होणार आहे. सो तुम्हाला पण कॉंग्रॅच्युलेशन.
ओटी भरण वगैरे.
चोर.
हा, झालं, चोरोटी झाली.
त्यानंतरच सांगतात ना.
ओहो.
मी समजून
सगळ्यांच्या, तुझी पण रिॲक्शन हिंदी, तुझी पण रिॲक्शन आणि बाकी सगळ्यांच्या पण रिॲक्शन नऱ्याने पाहिलं, लाईव्ह लाईव्ह पाहिलं. व्हिडिओ तर ठीक आहे.
मी पण 2 मिनिटं मी
अरे, डायरेक्ट हँग झाले.
माझा कानात आवाज घुमतोय, Hindavi काकू.
बट कसं वाटतंय तुला? काय?
भारी वाटतंय म्हणजे असं ना, असं आत्ता झाल्यासारखं वाटतंय असं काकू.
सगळ्यांची बोलती बंद झाली.
म्हणजे अजून पण
डायरेक्ट असं.
आपल्या
ऋषभ, त्याला तर कळायला वेळ लागला.
ऋषीला का?
त्याला केलं.
लेके जाते हैं हम ये सब लेके आए.
बनी गिफ्ट शोधते.
गाईज, बनी सापडलेली आहे मला.
आणि मी
तुम्हाला माहिती आहे पूर्ण मी किती स्ट्रगल केलाय की बनी मला अशी डायरेक्ट अचानक भेटेल कुठेतरी.
फायनली भेट.
तुम्हाला माहिती आहे मी कसा प्लॅन केला होता. सो तिचं घर झालेलं आहे. पहिलं तर तिला कॉंग्रॅच्युलेशन्स करा. स्वतःचं घर एवढ्या लहान वयामध्ये, ज्या वयामध्ये मला अक्कल पण नव्हती, घर काय मला गाडी घ्यायची पण अक्कल नव्हती, बट तरी कॉंग्रॅच्युलेशन्स. ती अशी पण एक जबरदस्त गिफ्ट तिला मला माहिती आवडेल आणि त्या घरात आपण ते घेऊन जाऊ. आता पण आपल्याला एक क्लिअर दिसतंय का पहिले सांग.
हे ठेवून दे.
एकदम एकदम.
मला पहिले चेक करू दे, बरोबर आहे का हे?
अरे दादा.
हा, 2 मिनिटं.
शोड शोड.
काय बोलणार होतो? हां, तर गेस वगैरे करायचा काय विषय नाही आहे. तुला डायरेक्ट देणं आहे. तुला आवडेल गिफ्ट मस्त. गिफ्ट बघायचं ती वरती एक मस्त नोट आहे, ती तुझ्यासाठी आहे. ठीक आहे. ते असं ओपन करायचं तुला, मग ती नोट अशी ओपन वाचायची, मग खालचं बघायचं आणि मग तुला कसं वाटलं ते सांगायचं गिफ्टबद्दल आणि एव्हरीथिंग कसं वाटलं. This is for you. Congratulations.
Thank you so much.
Bunny excite झाली आहे.
पहिला व्यक्ती जो मला गिफ्ट करतोय काहीतरी.
तर टाळांग, टाळाटाळांग. हा, ओके, हे माझ्या हातात. हा, ठीक आहे, असं झालं. हा. नाही, असं नाही, असं.
अच्छा, असं.
हा.
मी फक्त आता वाचले. OMG. Yay! हा, आमच्या ग्रुपमध्ये बरेच लहान आहेत पण हा. वाव.
हे बघा, मस्त.
वाव.
कॉंग्रॅच्युलेशन बनी, आत्या होणार आहे.
कॉंग्रॅच्युलेशन पप्पा.
उस बात पे मुंह मीठा हो जाए.
हो जाए.
क्यों?
शपथ.
सगळ्यात जास्त टेन्शन मला हेच होतं.
पप्पा, हमारी शादी नहीं हो रही, इधर पप्पा हो रहा है.
मी बोललो बनी हँग होणार आहे म्हणून.
ओ डेंजर, भारी.
ती पण गरम झाली ना रे.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी.
2 दिवसापूर्वी विशालला सांगितलंय आणि त्याला म्हणलं कसं तरी तो तोंड बंद ठेव प्लीज.
हा.
पण ठीक आहे, तोंड गोड कर तू मस्तपैकी. अजून आपण कुणाला सांगितलेलं नाहीये म्हणून तुला खाली घेऊन आलो मी गपचूप.
हा,
किसी को बताया नाही आहे. ये लो, अभिनंदन अभिनंदन.
तुझे पण. मला माहिती आहे हा डाएट वरती आहे.
तरी मी खाल्ले, आता किती खाल्ले, सगळ्यांकडनं खाल्ले.
रोज वेगवेगळे.
कोणा घ्या. आणि हेच गिफ्ट आपण बनीच्या घरी घेऊन जायचंय लवकरच, अजून 4-5 महिन्यामध्ये.
मला तर नाही वाटत, मला वाटतं डायरेक्ट बेबी सोबतच येईल हा.
<laughs>
नाही, असाच नाही येणार हा, बाबूला घेऊनच येईल सोबत.
बट कसं वाटतंय बनी, कसं वाटतंय?
होय शपथ, मी
गावाला.
तू आत्या होणार आहेस, तुला कसं वाटतंय?
एक्सप्रेस नाही करू शकत आहे. भारी वाटतंय, क्यूट वाटतंय एकदम. आणि विशाल आलेला आहे धावत पळत.
कुठे?
त्याच्यापेक्षा लहान आमच्यामध्ये कोणीतरी येत आहे.
कसली जादू केली
त्याचे सगळ्यात जास्त लाड होणार आहेत
बनी गरम झाली बघ,
माझ्यावर तू.
100%.
बनी पण
हा, फुल फुल गरम झाली.
घाम फुटला बनीला.
हा,
सगळ्यांनाच घाम फुटला होता.
बनी,
याची तर बोलती पण झालेली तुम्हाला माहिती आहे.
आपण कधी असा आदित्यला घाम फोडायचा?
अरे गप्प बस जरा.
त्या दिवशीच मी बोलताना लयच फंबल झालेलो आहे बाबा.
हा हा, आता बोलायचं
तेवढं फक्त एडिटिंग मध्ये हे करा तुम्ही, कट करा.
याचा फंबल एडिट होईल असं याला वाटतंय गाईज. आता बोलू शकतो तू. जवळ ये.
आता मला माझं ते हे नाही ना, त्या दिवशी तो मुवमेंट होता माझा भारीतला. पण मला खरंच का भारी वाटते भाई, आमच्यातला कोणतरी पोरगा बाप बनतोय आणि मी काका बनतोय, म्हणून मला
मोमेंट
आई शपथ, कसले लाड होणार आहेत.
ऍक्च्युली
म्हणलं आता ही परत कुठेतरी अशी भेटणार नाही, मला फोन करूनच जावं लागेल. आणि फोन करून मी कुणाला दिलेलं नाहीये, सगळ्यांचं असं जुळून आलंय मस्तपैकी, त्यामुळे सगळ्यांची रिॲक्शन.
म्हणजे ही फिलिंग तुम्हाला माहिती आहे, ही फिलिंगचा विषय काय आहे ऍक्च्युली, सख्या मोठ्या भावाला जर मुलगा झाला असता तर ॲज अ काका म्हणून काय फिलिंग असते, ती फिलिंग माझी होती. कारण माझ्या बी भावांना मुलं बिलं झालेत, पण एवढी कधी आमचं नाही का सोबत राहणं नाही, हे नाही, म्हणून तेवढं अटॅचमेंट नव्हती. तर तसा विषय होता. त्याचं काय हा, मग तसाच विषय होता की आम्ही आज गेले 6-7 वर्ष झाले सोबत राहतो, 2019 पासून.
तो म्हणतोय, सेम म्हणतोय, सेम बोललो मी. नऱ्या बोलतोय. टाइम कसा गेला बापरे.
मग त्याच्यामध्ये आम्ही चढ उतार सगळे बघितलेले आहेत. आणि एक आता बाळ येतंय जिगर मराठीत. बाळ येतोय का बाळीन येते काय माहिती बाबा, पण जे काय येतंय, पण माझी इच्छा आहे मुलगी यावी लक्ष्मीच्या पावलांनी आणि तिच्या हे लक्ष्मीच्या पावलांनी काकाची प्रगती व्हावी, हीच माझी इच्छा.
जे काय असेल ते. काटा आला माझ्या अंगावर. पण भाई सगळ्यांचे रिॲक्शन आहेत, म्हणजे फार माझ्या फॅमिलीमध्ये, अशा फॅमिली फ्रेंड्समध्ये सगळ्यांचे रिॲक्शन आहे, फक्त माझी रिॲक्शन नाही. तुम्ही बघू शकले किती किती अनलकी आहे तुम्ही यार.
तुझी रिॲक्शनचा व्हिडिओ मी बनवणार बाबा.
शी.
तुझ्या रिॲक्शनचा व्हिडिओ मी बनवणार.
यार,
नेहाची पण रिॲक्शन आहे, नेहाची पण रिॲक्शन आहे. तिची मी घेतली होती अशी, तिच्या घरची नाही का, तिच्या घरी जेव्हा सांगायला गेली ना ती, त्यावेळेस मी म्हणलं, मनीषला बोललो की तू काढ मग.
तो तिला माहित नव्हतं.
माहिती होतं, पण तिचा तो मोमेंट होता ना, ती एकदम हे झाली होती, ती पण डेंजर इमोशनल झाली होती.
घरातल्यांना सांगणं तर हे वेगळं असतं ना.
ठीक आहे.